आणि इकून आली अहिल्यानगरहून रेल्वे आणि खाली जाणार पहिले स्टार्टिंगला आष्टीला, नंतर बीडला. नाही तर एक दोन तीन चालता चालता काढला हिडीव थोडासा आणि जायचं. तर आता भरपूर काम बी आहे तिथं पण दुकानात. किती पन्नास रुपयाच्या घेतल्या तो का चाळीसच्या घेतल्या? चला शाळेत जा, नाही तर सरला लागेल म्हणजे ऐंशी ऐंशी रुपयाच्या कॅडबऱ्या खात्यात, पळा लवकर. तर पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. तर आज काय बरं का, दोन तीन दिवस झाले शाळा सुरू झाल्यात आणि भरपूर आता पोरं सगळे यायला लागल्यामुळं दुकानाला गर्दी व्हायला लागली. पहिली नऊ वाजता साडेनऊ वाजता मी कधी कधी दुकान बंद करून जायचो, तेव्हा एवढी गर्दी नव्हती. पण आता मुलं दहा वाजता शाळा भरती म्हणजेच दहा वाजेपर्यंत भरपूर अशी गर्दी आहे दुकानाला. आणि आता नवीन नवीन वही पेन वगैरे लागते ते, त्याच्यामुळं दुकानाला पोरं येतात, त्याची गर्दी आहे. आणि मला आज दहा वाजल्यात, दुकानातच वेळ झाला सगळा, जायचं होतं आष्टीला तर. आणि पुन्हा आष्टीला जाऊन मी दुसऱ्या दुकानात आपलं काम करायचं आहे, पुन्हा वापस यायचं आहे. थोडेसे काम जास्तच येतं. दीपाली नाही आहे, दीपाली आता दहा एक दिवसात येणारच आहे. तर म्हणलेली पंचवीस तारखेपर्यंत मी येणार आहे. तर बघू काय आल्याच्या नंतर काही मदत जर कर झाली आपल्याला तर बरं होईल. ती असली म्हणजे जरा दुकानाचा लोड आपला कमी होतो. आणि तर बघू आता कधी फिक्स नाही तारीख, पण पंचवीस तारखेपर्यंत येते म्हणलेली आहे दीपाली. येते तर काय आज सतरा अठरा अठरा वाटतं आज तारीख. तर बघू आता सात आठ दिवसांनी अजून येणार आहे. युवराज पण कालच गेला आहे मम्मीकडं. तर बघू सगळे संघच येतात का काय, किंवा मग चोवीस पंचवीस तारखेपर्यंत येणार आहेत, असं चाललंय विषय. आले तर बरं होईल, कारण आल्याच्या नंतर घरात बी माणसं असल्यावर करमतं, आपली फॅमिली आणि थोडी मदत बी होती कामाची. आणि आनंदी आनंद वाटतो की सध्याला तर मी खुश आहे नाही का, सगळ्या गोष्टी तर आहे बुवा, आपलं सगळं ठीक आहे असं आहे म्हणून आनंदी भरपूर आहे. आणि घरात माणसं नसले ना करमत नाही. पण विषय काय होतो कधी कधी दीपाली जर घरी आली ना तिची जास्तीत जास्त चिडचिड असते, म्हणजे चिडचिड जास्त करते दुकानात त्या, कारण तिचं माझं जास्त जमत नाही. कारण मला ना दुकानात टपटिपपणा लागतो, सगळ्या वस्तू जिथल्या तिथं पाहिजेत, म्हणजे सामान लावलेलं वगैरे बिस्किट पुढे हे ते जास्त मला राडा जमत नाही दुकानात. आणि शक्यतो तिचं पाठीमागं काम असती आणि तिच्याकडून राडा होतो किंवा विराज वगैरे राडा करतो, मग ते आमचं दुकानात दोघांचं जमत नाही जास्त तर. पण आता जमून घ्यावं बी लागेल. आता काय थोडी थोडी जी काय मदत करीन ती करीन. एकतर मी म्हणत असो तू तुझं दुकान सांभाळ, मला काही त्याच्याशी घेणं देणं नाही. पण आता वेळ प्रसंगी ती नाही म्हणल्यावर चालावं लागतंय आपल्याला, कारण माझ्या दुकानातच माझा लोड जास्त आहे. तिथं पण भरपूर डोक्याला टेन्शन आहे, एवढा लोड असतो की भरपूर. म्हणजे कसं आहे माहिती का, ते गोष्टी एवढ्या आहेत आमच्या की आम्ही टू व्हीलर गाडी मेकॅनिकल मी असल्यामुळं तर त्या गाडींचं काम करायचं म्हणलं ना, एक छोटं छोटं म्हणजे एक बारीक बारीक छोटे छोटे वायसर केसासारखे बारीक बारीक वायसर जरी समजा बारीक बारीक असं इत इतके तुकडे तुकडे असे लॉक वगैरे असतात ना, इतकं त्याला ध्यान द्यावं लागतं, इतकं जिम्मेदारी काम असतं. जरी एखादी गोष्ट विसरली, वायसर जरी टाकायचा विसरला एखादा, तरी त्या गाड्या चालू होत नाही. तिथपर्यंत आम्हाला लक्ष द्यावं लागतं. आणि त्याच्यानंतर इकडं बी करायचं म्हणलं आणि घरी जर थोडी चिडचिड झाली तर त्याचे परिणाम शक्यतो मग त्रास होतो. तर बघू आता दीपाली आल्यावर थोडंसं नाही का, थोडंसं आपल्याला बी जमून घ्यावं लागेल, सांगावं लागेल समजून. आणि आता आपल्याला बी चिडचिड करून जमणार नाही, कारण कसं आहे आता सध्याला लहान लेकरू बी आहे. तर त्याच्यामुळे ते लहान लेकराकडे तिला लक्ष द्यावं लागेल, थोडीशी मदत दुकानात मलाच बघावं लागेल दुकान, काही थोडंफार ती बघन ॲडजस्टमेंट करून घ्यावं लागेल. आता किरकिर वाद थोडासा कमी करावा लागेल आणि म्हणजे लय बोलण्यापेक्षा आणि समजदारीनेच काम घ्यावं लागणार आहे. पण इथे इथे एक आनंद आहे. कसं आहे असलं तर मला एकतर जमत नाही की किरकिर लई किंवा चिडचिड केलं की जमत नाही. आणि तिकडं होती तोपर्यंत मला असं वाटत होतं की मी आनंदी आहे, आनंद वाटतो एकटंही. कसं आहे काम करायचं पण निवांत झोपायचं, म्हणजे कुणी बोलायला नाही काय नाही, पण काम करायचं आपलं दोन्ही दुकानावर थोडं काम जास्त का असाना पण ताण होत नाही. किड चिडचिड केल्याच्या नंतर मोकरच ते टेन्शन येतं डोक्याला. पण आता थोडंसं मदत म्हणून बी पाहिजे आणि आली तर बरं होईल. ती ती आल्याच्या नंतर कसं की दुकानात फरक पडतो, मग मला बी जा जास्त जिम्मेदारी पडत नाही आणि आष्टीच्या दुकानाकडे मला जास्त लक्ष देता येईल, कारण मग आष्टीकडे नऊ वाजता जाता येईल मला. आत्ता वाजल्या दहा, आत्ताशी शाळा भरली आणि पोरं कमी झालीत गर्दी. तर आता तर लय दिवसांनी चाललो आहे आपलं ह्या रोडनी आष्टीला, म्हणजे काय इकून नाही मी त्या मार्गे जात असतो पलीकडून, तिकडे समोर आहे तर पलीकडून बी असा रोड आहे पलीकडे झाला ब्रिजच्या, हे रेल्वे पूल आहे ना, रेल्वेचा रूळ आहे, ह्याच्यानंतर खालून असं पूल आहे, पुलाच्या खालून जायला रोड आहे, तिकून जात असतो मी. पण आज ह्या रोडने आलो आहे. ह्याचं कारण म्हणजे वर शेतीत रानात आलो, तो रानात आल्या आलं म्हणलं की भरपूर दिवस झाले त्याच रोडने जातोय आष्टीला, तर ह्या रोडने जात नाही म्हणलं म्हणून हे ह्या साईडने आलो. तर तर बघा ही आमचं अहिल्यानगरकून म्हणजे इकून अहिल्यानगरकून रेल्वे आली आणि इकडं अशी बीडला जाते. पण बीडला जायच्या अगोदर इथून पुढे गेले की आष्टीला जाते, मग बीडला जाते, डायरेक्ट अहिल्यानगर ते बीड. तर हा रेल्वे रोड आहे आणि हा चाललाय खालून असा. बघा खोदकाम किती मोठं केलेलं आहे. आणि जे ज्या ठिकाणी आपण आता मी उभा आहे त्या ठिकाणी ह्या ब्रिज आहे, म्हणजे वरून जातो. तर कधी बी मोठ्या गाड्या जर आल्या आमच्या गावाकडं तर हा रोड असं आहे की बाबा काही लागण्याचे चान्सेस नाहीत आणि ओपन पूल आहे वरचा. आणि जर त्या साईडने आपण दरबार रोज सकाळी आष्टीला जाताना त्या त्या रोडने जातो, पण ते कसं आहे ब्रिज आहे, ब्रिजच्या खालून जातात, तर जास्त हाईटच्या गाड्या किंवा काही माल असला तर जात नाही तिकडून. ट्रॅक्टरला काही वैरण बिरण आणली तर गुतू शकते असं अंदाजे. ही साईडला आमच्या गावाकडे यायचं असलं ह्यानी हे रोड एकदम चांगला वाहतूक आहे, मोठे गाड्या वगैरे तिकून बी जातात, पण हाईट जर काय असेल तर काय आणलं तर. तर इथं बघा ही किती हाईट आहे ब्रिजची. हे आता पूल कशाला लावला काय माहिती, पूल आणि त्याला तसं तार आहे ते कशाला लागत आहे काय माहीत. पण असं चाललं होतं तुम्हाला चला थोडं आपलं दाखवा आमच्या गावला कुठून रेल्वे येते. तर आमच्या गावला रेल्वे येते इकडून पाठीमागून अहिल्यानगर, तर डायरेक्ट आष्टी तालुका आणि नंतर बीड जिल्हा. तर आम्ही बीड जिल्ह्यात मोडतो. विषय कसा आहे, इकडून अहिल्यानगरकडून जे रेल्वे येते समजा तर इकडं चाललेली आहे पुढं आष्टीला, आष्टी म्हणजे तर आष्टी तालुका आणि जिल्हा बीड, पण त्याच्यानंतर जामखेड आहे. उलटं आहे सगळं इकडं, इकडं उलटं म्हणजे अहिल्यानगर इकडं आहे, नंतर आष्टी तालुका आहे आणि नंतर अहिल्यानगरचाच तालुका जामखेड पुढं आहे आणि त्याच्यानंतर बीड आहे. तर इकडं असं उलटं आहे, त्याच्यामुळे थोडंसं गणित मेळ लागत नाही. तर कसं आहे ते नकाशात काय झालं आहे, पलीकडच्या साईडने असं पुन्हा क्रॉस खाली येतं जामखेड, म्हणजे ह्या साईडला जामखेडचा जो पट्टा इकून पुन्हा खाली येतोय, म्हणजे आष्टी तालुका बीडमध्ये आणि पुन्हा पुढे गेला जामखेड तालुका तो अहिल्यानगरमध्ये. तर असं थोडंसं ही आहे, मग कधी कधी लक्षात येत नाही काहींच्या.
तर चला चाललोय आष्टीला दुकान उघडायला. तर आत्ता जवळपास पाच बघा साडे दहा वाजून गेल्यात. तर आज काय आहे, दहा वाजेपर्यंत तर मुलांची शाळा होती आणि त्याच्यानंतर आत्ता रानात वगैरे बघितलं, थोडी तूर बी उगली नाही, उगली पण पातळ उतरलं. तर बघू आता काय होतंय. तर आता बघायलाच कोण नाही तर काय पुन्हा दुसरं काय पेरायचे की विचारतो, नाही तर मग राहून बी देतो, दुसऱ्या पिकाला बघता येईल. जाऊन त्याचा टाईम बी झालाय. आणि रेल्वे पण आली, विशेष म्हणजे रेल्वे आली, तर रेल्वे पण आपण बघणार इथं. तर दाखवतो तुम्हाला मी रेल्वे बी. तर हॉर्न वाजतोय, मग बघूच म्हणलं आता रेल्वे बघून जावा. तर आलेली आहे रेल्वे आता, तर ती आलेली आहे अहिल्यानगर आणि चालली आता आष्टीला. आष्टीच्या नंतर जामखेडला रेल्वे जात नाही, जामखेडला काय स्टेशन नाही, काही डोंगर आहे ना इकडं पाठीमागं, डोंगरचा भाग आहे काही, त्याच्यामुळे ते इकडं डोंगराच्या साईड साईडनी बीडला जाते. जामखेड इथून काय नाही पंधरा किलोमीटर आहे आष्टी स्टेशनपासून, पण जामखेडला काय रेल्वे स्टेशन नाही. तर आता न अहिल्यानगरहून जरी आली तर रेल्वे स्टेशन झालं आहे आष्टीला. आता जर कधी भविष्यात जाऊ शकतं जामखेडला बी पुढं जुडू शकते, पण आता तर नाही. चला रेल्वेचा आवाज येतोय, जवळपास पाच किलोमीटरपासूनच पोंगा हॉर्न आहे ना ते वाजीत आलेत. तर आता जवळ आली रेल्वे, मी तुम्हाला ते पण दाखवतो कशी येते कशी चालली आष्टीला. तर आता जवळपास रेल्वे आली साडे दहा वाजता, पार पहिली दहा आली पण साडे दहा पार अकरा वाजता आले असते आता. तर पाठीमागं बी पाठीमागचं काय दिसत नाही, रोड चाललाय, पुढून दाखवतो. आता आली रेल्वे, तर हे रोड आणि इकडून आली अहिल्यानगरहून रेल्वे आणि खाली जाणार पहिले स्टार्टिंगला आष्टीला, नंतर बीडला, नाही तर आष्टीपर्यंत जात येते आणि आष्टीहूनच पुन्हा नगरला जाते. आणि बीडची स्पेशल असेल काही एखादी. तर बघा किती लांब छोटेसे डबे येतात, लई नाही येत, पण आली हॉर्न वाजत तर बघू आपण. तिकडं पण एक ब्रिज आहे, तिकडे एक रोड आहे, पूल आहे, त्या पुलापाशी आली, इतक्या लांब आहे अजून पण येईन. का हो रानात चालत का काय? काय नाही, रेल्वे आली बघतोय फास्ट आली, जवळ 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 आली. आता आपल्याला बघायला भेटल. तसे तर लय बघतो, पण आमच्या इकडे स्पेशल आलं जरा आनंदाची बाब वाटते. किती फास्ट आली, पण इथं आता फास्ट येईन आणि जाईन बी लगेच. किती डबे आहेत मोजू आपण, डबे किती इथं? एक दोन तीन चार पाच सहा सात आठ, आठ डब्याची रे हे आठ डबे आहेत, आठ. चला चालली इकडं. आता ही जाईन आष्टीला, म्हणजे आष्टी तालुका नंतर बीडसाठी पुन्हा जाईन वाटतं, काय माहीत नाही आपल्याला. पण आष्टीपर्यंत आली, अहिल्यानगर ते आष्टीपर्यंत ती येते. पुन्हा कुठं जाते काय माहीत नाही आपल्याला, पुढं बीडला बी जात असेल, बीडपर्यंत रोड आहे. चला आता चला, ड्युटीला जायचं आहे, उशीर तर झालेला आहे. तर अं, चालता चालता काढला व्हिडिओ थोडासा आणि जायचं. तर आता भरपूर काम बी आहे तिथं पण, दुकानात काम करावं लागेल. उशीर व्हायचं कारण बी आता कसं आहे, होतंय उशीर दुकानामुळं किराणा. आणि आज थोडं काम बी नव्हतं आष्टीला, फोन आले असते तर लवकर गेला असतो. आणि हाय काम थोडं तर वेटिंगवरच आहे, करता येईल गेल्याच्या नंतर, काय अडचण नाही. एक गाडी हाय पण करता येईल निवांत, एवढं काय त्यांची गडबड नाही.